आता पिंपरी चिंचवडकरांसाठी आनंदाची बातमी. पिंपरी चिंचवडकरांना लक्झरी आणि ड्रीम होम अफोर्डेबल दरामध्ये मिळावेत यासाठी सकाळ माध्यम समूहाने sakal vastu प्रॉपर्टी एक्सपो आयोजित केला आहे. पिंपरी चिंचवड शहरातल्या ऑटो क्लस्टर या ठिकाणी आज आणि उद्या दोन दिवस हा प्रॉपर्टी एक्सपो आयोजित करण्यात आला आहे. पिंपरी चिंचवड महापालिकेचे आयुक्त shekhar singh यांच्या हस्ते आज या वास्तू प्रॉपर्टी एक्सपोचं उद्घाटन करण्यात आलं. या वास्तू एक्सपोमध्ये पिंपरी चिंचवड शहरातील जवळपास तीसहून अधिक नामांकित बांधकाम व्यावसायिक सहभागी झाले आहेत. त्यांच्या जवळपास शंभर रेसिडेन्शियल आणि कमर्शियल प्रोजेक्ट विषयीची माहिती या एक्सपोमध्ये देण्यात येत आहे. आज दिवसभर इथे मोठ्या प्रमाणावर पिंपरी चिंचवडकरांनी हजेरी लावली आणि उद्या सुद्धा हा एक्सपो सुरू असणार आहे, तेव्हा ही संधी दवडू नका. या सगळ्याबाबत आयुक्त shekhar singh काय म्हणाले बघूयात.
मुंबईची कनेक्टिव्हिटी चांगली आहे, एक्सप्रेसवेची कनेक्टिव्हिटी चांगली आहे, उद्या नैना एअरपोर्ट आहे त्याची कनेक्टिव्हिटी चांगली राहणार आहे, पुरंदर येणार आहे त्याच्यामध्ये पण चांगला राहणार आहे आणि ओव्हरऑल इन्फ्रा पण जे पी सी एम सीमध्ये आहे ते लोक त्याला पसंती देतात. म्हणून सकाळ ग्रुपनी अरेंज केलेला वास्तू एक्सपो लोकांच्यासाठी पण खूप चांगला आहे आणि सर्व रिअल इस्टेट इंडस्ट्रीला एकत्रित आणण्यासाठी पण खूप चांगला आहे. Thank you.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.